भडगाव आणि पाचोरा नगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. भडगावात होणारी सभा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. नगरपालिका निवडणुकांना अवघे काही दिवस शिल्लक असताना जळगाव जिल्ह्यात राजकीय वातावरण तापू लागले आहे. आज दुपारी 3 वाजता भडगाव शहरातील भवानी बाग परिसरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. पाचोरा आणि भडगाव या दोन्ही नगरपालिकांमध्ये शिवसेना शिंदे गट स्वबळावर निवडणूक लढवत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची होणारी सभा कोणते राजकीय संकेत देते, कोणते मुद्दे ते उपस्थित करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. सभेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी शिवसेनेच्या भडगाव नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रेखा मालचे, नगरसेवक पदाचे उमेदवार लखीचंद पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी सभास्थळाची पाहणी केली. सर्व तयारी पूर्ण झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सभेची संपूर्ण तयारी झाली असून 25,000पेक्षा जास्त नागरिक या सभेला उपस्थित राहणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेब भडगावात येत असल्याने महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे. ही सभा भडगावच्या राजकारणात टर्निंग पॉईंट ठरणार असून शिवसेनेची सत्ता एक हाती येण्यासाठी मदत होईल, अशी माहिती लखीचंद पाटील यांनी दिली आहे.
एकनाथ शिंदे साहेबांचे सभेचं नियोजन झालेलं आहे, कारण की इथं साहेब 3 वाजता येणार आहे, 3 3:30 पर्यंत. आणि इथलं सर्व नियोजन जवळजवळ 25 ते 30 हजार पब्लिक बसेल असं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे या सभेमधून भडगाव शहरातलं पूर्ण वातावरण महिला भगिनींचं, म्हणजे भडगाव शहरात असं होईल की भडगाव शहरातील माता भगिनींचं म्हणणं आहे की आमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे भडगाव शहरात येते, त्याच्यामुळे भडगाव शहरातील माता भगिनी सर्वांवर असा उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार. ही सभा भडगाव शहरासाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे, कारण की लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भडगाव शहरात पहिल्यांदाच सभा घेणार आहेत. त्याच्यामुळे या सभेचा भडगाव शहरावर नक्कीच मोठ्या याच्यावर परिणाम होईल आणि मतदारांवर मोठा इफेक्ट पडेल या सभेचा.